हरिओम. शब्द या माध्यमातून व्यक्त व्हायची माझी पहिलीच वेळ आहे. ठीक आहे. हरिओम. नोव्हेंबर 11, 2016 या दिवशी पूजनीय सुषमाताईंकडचे काही साधक आणि मी त्यांच्यासोबत आम्ही स्वामींना भेटायला म्हणून गिरिवन आश्रमात गेलो होतो. मी, आई आणि केतकी काकू. थोडं उशीर झाला होता म्हणून थोडं उशीर होणार होता म्हणून थोडं मागून निघालो होतो. तिथे पोचल्यावर कोणी दिसत नाही म्हणून वर आश्रम असेल असं समजून आम्ही वर जायला लागलो. इतक्यातच एक गाडी समोरून आली आणि त्यात बसलेल्या व्यक्तींनी आम्हाला विचारलं, कुठे चालले आहात असं विचारलं. असं विचारल्यावर आम्ही त्यांना म्हणालो आश्रमात. ते आम्हाला म्हणाले, तिकडे कुठे चालले आहात, वर कोणी नाही आहे, चला माझ्यासोबत. असं त्यांनी आम्हाला म्हटल्यावर आम्ही त्यांच्यासोबत गाडीत बसलो. मी त्या व्यक्तीच्या शेजारीच बसलो होतो. त्यावेळेला मी अराउंड 14 वर्षाचा असेल. आपण ज्या तेजस्वी शुभ्र उपरणं घेतलेली, भुवयांच्या मध्ये गंधाचा टिळा लावलेली व्यक्ती, जी अतिशय तेजस्वी व्यक्ती अशा ज्या शेजारी आपण बसलो आहोत, ती व्यक्ती म्हणजे साक्षात स्वामीच आहेत हे मला त्यावेळेला त्याची जरासुद्धा जाणीव झाली नाही. आज पाहताना असं वाटतं की स्वामींनी आपल्याला त्याच वेळी त्यांच्या गाडीत त्यांच्या बाजूला बसवून स्वरूप योगाच्या पथावर प्रवास करणारा एक प्रवासी म्हणून प्रवास सुरू करून दिला व त्या प्रवासाचा पूर्ण कंट्रोल हा स्वामींच्या हातात त्यावेळी होता आणि तो तसाच निरंतर राहील. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय की भाग्यवान व्यक्तींचं वर्णन करताना असं म्हटलंय की त्याने जांभई द्यायला मुख उघडलं आणि त्याच्या मुखात वरून अमृतच पडलं. एवढं सहजपणे गुरु मिळाले. पहिल्याच भेटीत स्वामींनी त्यांच्या पर्सनॅलिटीने, त्यांच्या बोलण्याने, पाहण्याने, चालण्याने पूर्णपणे मला त्यांच्या खिशातच टाकलं होतं. अखिलम मधुरम असं जे म्हणतात ना, ते म्हणजे माझे स्वामी. पूजनीय स्वामींबद्दल जेव्हा मनोगत व्यक्त करायचं ठरवलं तेव्हा काय, कसं आणि किती बोलायचं आणि ते सुद्धा 5-10 मिनिटातच, हा खूप कठीण प्रश्न माझ्यासमोर होता. सीतेच्या स्वयंवराच्या वेळेला रावणाला पिनाक हे शिवधनुष्य उचलणं जितकं अवघड झालं असेल त्यापेक्षा जास्ती स्वामींबद्दल 5-10 मिनिटात बोलणं अवघड आहे. ते काही असलं तरी प्रत्येक शिष्याला आपल्या सद्गुरूंच्या आठवणीत रमायला, त्यांच्याविषयी बोलायला व आपल्या भावना व्यक्त करायला नेहमीच खूप आवडतं. स्वामीजी हे आपल्याकडूनच, स्वामीजी आपल्याकडून लिहूनच, स्वामीजीच आपल्याकडून लिहून घेतील हा भाव ठेवून लिहायला सुरुवात केली.
गजानन दादा एकदा स्वामींबद्दल मनोगत व्यक्त करताना असे म्हणाले होते की स्वामींबद्दल बोलणं म्हणजे किंवा त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करणे म्हणजे ज्योतीने तेजाची आरती करणं आहे. जो काही काळ स्वामींसोबत मिळाला त्या काळाला निशंकपणे माझ्या आयुष्याचा सुवर्ण काळ किंवा गोल्डन एरा असं म्हणता येईल. कारण ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी सगळ्या गोपींना मनमोहून टाकलं होतं, त्याचप्रमाणे माझ्या सकट हजारो साधकांना याच माधवाने म्हणजे स्वामींनी मोहून टाकलं होतं. स्वामी त्यांच्या प्रवचनात नेहमी म्हणायचे की भाव म्हणजे स्वामी जेव्हा भाव या विषयावर बोलायचे तेव्हा ते नेहमी असं म्हणायचे की आमच्यात कसला आला आहे भाव. पण जेव्हा माझे स्वामी हा ग्रंथ वाचला तेव्हा स्वामी माधवनाथांच्या दर्शनाबरोबरच स्वामींच्या म्हणजे त्यांच्या शिष्योत्तमाचं म्हणजे माझ्या स्वामींची जी अंतरंग विश्वाचं दर्शन त्याच्यात घडतं आणि आपल्या गुरूंप्रती आपले भाव कसे असायला हवेत हे पण ते आपल्याला त्याच्यातनं शिकवतात. म्हणजे एखादं छान फूल दिसलं किंवा आकाशात छान रंग दिसले तर स्वामी हे तुम्हाला मनोमन अर्पण असोत असं. लहानपणापासूनच घरी सगळे लोक साधना करत असल्यामुळे गोष्टींची माहिती थोडीफार होती आणि थोडंफार ध्यान पण चालूच होतं. पण स्वामींनी सांगितल्याप्रमाणे मी पहिल्यांदाच असा केंद्रात स्वतः चाललो होतो. केंद्रात स्वामींना दर आठवड्यात बघणं ही एक पर्वणीच असे. गेट उघडल्याचा आवाज आला आणि त्याचबरोबर सच्चिदानंदम सच्चिदानंदम असं म्हणत येणारे स्वामी जेव्हा मुख्य खोलीत यायचे तेव्हा जसं सूर्य आल्यावर सगळ्या कळ्या उमलतात तसं सगळ्या साधकांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा भाव सहजच उमलत असे. त्यांचं ते प्रेमाने हसून बघणं आजही आठवतं. संपूर्ण केंद्र म्हणजे सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत माझं पूर्ण लक्ष स्वामीच वेधून घेत. श्री रामचंद्रांना पहिल्यांदा पाहिल्यावर डोळ्यांच्या पापण्या मिटायचे विसरून जात असं वर्णन आलेलं आहे. हे जणू काही तसंच असावं. स्वामींचं प्रवचन ऐकल्यावर अजून कोणाचंच ऐकू नये असं वाटे. त्या काळात विशेष करून योगपर अभंग तयार करून स्वामींसमोर म्हणायला खूप आवडत असे, कारण स्वामी कौतुक करत आणि त्याचबरोबर ते अर्थ देखील समजून सांगत. शाब्बास असं स्वामींनी म्हटलं की एक वेगळाच आनंद आणि समाधान प्राप्त होत असे. केंद्र संपल्यावर लोक स्वामींना नमस्कार करत असत तेव्हा स्वामी बोटांवर असं काहीतरी करत व मुखातल्या मुखातच ते काहीतरी बोलत. त्यावेळी माझी अशी भावनिक कल्पना होती की स्वामी प्रत्येकाला मोजून शक्ती देत असावे.
मग कुणाला किती शक्ती दिली हे पाहून उभं राहत असे. बऱ्याच काळानंतर जेव्हा स्वामींवरचे लिहिलेले आठवणी वाचल्या तेव्हा असं कळालं की स्वामी नाम घेत असत. वेळ मिळाला की जिने चढताना उतरताना सतत नाम. काळ सार्थकी करावा किंवा वाया जावो नेदी क्षण असं जे म्हणतात ते म्हणजे काय ते कळालं. आणि स्वामींसारखे सिद्ध पुरुष हे कसे अखंड अनुसंधानात असतात तेही कळालं. बुधवारी जे ध्यान केंद्र होत असे त्यात स्वामींची जी ध्यानावस्थेतली बसलेली मूर्ती ती अजूनही नजरेसमोरून जात नाही. त्याचप्रमाणे अनुग्रहाच्या दिवशी स्वामी इतके विलक्षण तेजस्वी दिसत होते की जणू काही भगवान शिवशंकरच. ध्यान साधनेबद्दल जेव्हा स्वामी सांगायचे तेव्हा ते निसर्गदत्त महाराज किंवा रमण महर्षी यांच्या रेफरन्स सकट ते सांगायचे. तेव्हा ते खूप आवडायचं, कारण ते खूप डायरेक्ट असायचं आणि कधी कधी ते बुद्धीला असं चॅलेंजिंग पण असायचं आणि ते खूप मस्त वाटायचं की हे असं मग असं, ते असं खूप छान वाटत असे त्या काळात. स्वामींसोबत एकदा मला पावसच्या यात्रेला सुद्धा जाता आलं आणि तिकडे स्वामी स्वरूपानंदांच्या समाधीस्थानी जाऊन ध्यान देखील करता एकदा आलं आणि तिकडच्या आजूबाजूच्या परिसरात देखील स्वामींसोबत वावरता आलं. म्हणजे जिकडे जिकडे स्वामी स्वरूपानंद स्वतः राहायचे, जिकडे त्यांचं सगळं वास्तव्य होतं त्या ठिकाणी जाता आलं. आणि ते सगळं बघून असं वाटलं की म्हणजे त्या ठिकाणी स्वामींना जेव्हा बघितलं त्या सगळ्या ठिकाणी तेव्हा असं समजलं की आपल्या परात्पर सद्गुरूंप्रती आपले भाव कसे असले पाहिजेत, किती तिकडे गेलं की किती म्हणजे म्हणजे आपण गुरु आहोत ही भावना किती त्यांची गेलेली असायची किंवा कधी नसायचीच, पण ती तिकडे गेल्यावर त्यांच्या परात्पर सद्गुरूंप्रती किती विलक्षण शरणागतीचा भाव असायचा तो त्या ठिकाणी जाऊन दिसला. ब्राझीलला जाताना सुद्धा स्वामींनी मला पावसच्या प्रसादाची पुडी दिली होती आणि म्हणाले होते सगळं छान होईल, आणि खरंच एकदम छान झालं सगळं. सद्गुरू हे नेहमी आपल्या सोबत असतातच हे त्यावेळेला पटूनच गेलं. अशा ॲक्च्युली अनेक गोष्टी आहेत, पण मला एक असं वाटतं की जेव्हा मी स्वामींकडे आलो तेव्हा त्यांचं शरीराचं दुखणं ऑलरेडी सुरू झालं असल्यामुळे मला त्यांच्याशी प्रत्यक्ष खूप बोलण्याचा किंवा त्यांचा सहवास असा खूप मिळाला नाही. केंद्रात जितकं भेटणं व्हायचं तितकंच. पण ज्याप्रमाणे पैठणच्या उत्सवात दरवर्षी एकनाथ महाराजांच्या घरातला जो हौद आहे तो श्रीखंड्यारूपी कृष्ण जोपर्यंत स्वतः त्याच्यात येऊन पाणी भरत नाही तोपर्यंत तो पूर्ण भरत नाही. त्याचप्रमाणे गुरु जेव्हा आपल्या आयुष्यात येतात आणि ज्ञानरूपी ज्ञानदृष्टीरूपी पाणी आपल्या या हौदरूपी देहात ओततात तेव्हाच या मनुष्य जन्माला पूर्णता येते. स्वस्मिन रमन्ते इति स्वर असं स्वराची व्याख्या केली आहे. म्हणजे स्वमध्ये रमवतो त्याला स्वर असं म्हणतात. स्वरांच्या माध्यमाने स्वामींची सेवा करता आली याचा खूप आनंद वाटतो. स्वामींनी आपल्याला त्याच स्वमध्ये कसं रमायचं आणि लागलासे छंद स्वरूपाचा या अवस्थेपर्यंत कसं जायचं आणि कृतार्थ जीवन जगायचं याची कला शिकवली आहे. खूप मोठ्या भाग्याने सद्गुरू मिळाले आहेत. बिन सद्गुरु ताली नाही लागे, खुले ना भ्रम का ताला, असं संत कबीर म्हणतात. स्वामींनी आम्हाला या भ्रम का ताला ला खोलण्याची गुरुकिल्ली कुठे आणि कशी आहे हे अगदी सोपे आणि स्पष्टपणे सांगितले आहे. त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्यासाठी बुद्धी, शक्ती आणि प्रेरणा आम्हाला द्यावी अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि जे काही व्यक्त केलं हे त्यांच्या चरणी अर्पण करतो.